आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील वीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: Car Craft Services Private Limited, plot number एकवीस, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
कुटुंब प्रमुखांकडे आपली हाक पोचवावी यासाठी माझा तो स्टेटस होता, असं स्पष्टीकरण संतोष कानडे यांनी दिलंय.
जे कुटुंबामध्ये वाटलं होतं थोडंसं की आपल्याला पण मिळावी, परंतु मिळाली नाही, कारण अनेक ज्यावेळी इच्छुक असतात तेव्हा तिकीट एकालाच मिळते, पण आपलं मत माझ्या कुटुंब प्रमुखापर्यंत जावं म्हणून मी तो अर्ज भरला होता. कुटुंब प्रमुखाने मला बोलून माझ्या शंकेचं निरसन केलेलं आहे. आता माझ्या मनामध्ये कोणती ती मात्र शंका नाही, त्यामुळे मी आहे त्या पद्धतीने काम करणार आहे. आपण चर्चेत येणारच माणूस आहे आणि म्हणूनच जे मागचं स्टेटस होतं ते माझ्या कुटुंब प्रमुखाने माझी हाक जावी हे माझं मत होतं आणि ती हाक माझी गेलेली आहे. माझे राणेसाहेब असतील, वहिनीसाहेब असतील, आदरणीय निलेशजी असतील, आदरणीय नितेशजी साहेब असतील, त्या फॅमिलीशी आम्ही सुरुवातीपासून आहोत, शेवटपर्यंत आम्ही त्यांच्यासोबतच राहणार आहोत. त्यामुळे आमच्या कुटुंबामध्ये काही असेल तर ते आम्ही एकमेकाशी चर्चा करून त्याची सोडवण करतो. जे राणेसाहेबांनी जो उमेदवार दिलेला आहे त्या त्याच्यासाठी आपण कष्ट करून आम्ही त्याला निवडून आणण्याचाही प्रयत्न करणार आणि आमचा पूर्ण पाठिंबा आहे.